नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार आठशे एकोणनव्वद क्विंटल. किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आहे एक हजार दोनशे त्रेचाळीस क्विंटल. किमान दर सातशे रुपये, कमाल दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे दोनशे नव्वद क्विंटल. किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे आठशे पंधरा क्विंटल. किमान दर एक हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे दहा हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल. किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटल. किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये.